नमस्कार, मी निर्मला. चटकदार उपवास मिसळ कशी करायची ते आपण आज बघणार आहोत. त्यासाठी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे धुवून एका भांड्यामध्ये घ्यायचे. कुकरमध्ये आपण पाणी घालून शेंगदाणे ठेवलेले आहेत. त्यानंतर दोन बटाटे कुकर बंद करून आपण चार शिट्ट्या काढून घेणार आहोत. चार शिट्ट्या झालेल्या आहेत. आपण कुकर थंड करण्यासाठी ठेवू. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथं ओलं खोबरं घेतलेलं आहे. त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या, एक चमचा जिरे असं आपण हे वाटण करून घ्यायचं. इथं आपण असं वाटण तयार केलेलं आहे. एका कढईमध्ये एक चमचा तूप घेतलेला आहे. त्यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे. नंतर हे जे वाटण केले ते दोन चमचे आपण घालून घेतलेलं आहे. बटाट्याच्या फोडी करून आपण त्यामध्ये थोडंसं अजून थोडं वाटण आणि चवीनुसार मीठ, कोथिंबीर घातलेले. नंतर ते कढईमध्ये त्याच कढईमध्ये आपण नंतर तूप एक चमचा घेऊन हे मिश्रण घातलेलं आहे. याच्यामध्ये आपण जे उकडून घेतलेले शेंगदाणे आहेत ते घालून घेतो आहे. नंतर चवीनुसार मीठ, कोथिंबीर घातलेली आहे. शेंगाचं कूट घातलेलं आहे आपण यामध्ये एक चमचा. पूर्ण ड्राय करून घेतलेला आहे. एका बाऊलमध्ये आपण आता हे तयार झालेली शेंगदाण्याची उसळ घेतलेली आहे. या आधी तुम्ही कधी ही मिसळ करून पाहिले का मला नक्की कमेंट करा. नंतर आपण खिचडी तयार करून ठेवलेली ती घातलेली आहे. वरती बटाट्याची भाजी घालायची. त्यानंतर वेफर्स आपण चुरून घातलेले आहेत याच्यावरती. ही मिसळ उपवासासाठी आहे. वरती दही घालून घ्यायचे दोन चमचे. खूप छान लागते. तुम्ही नक्की करून बघा. मला कमेंट करून सांगा ही डिश तुम्हाला कशी वाटली ते. आणि तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.